हॅलो.
नमस्कार सर, नमस्कार सर, मी गजानन कापसे, तालुका प्रतिनिधी, Marathwada live news channel.
हं, हं.
आपण अ, सध्या आता तोडकर सर यांच्याशी बोलत आहेत की अ, नमस्कार तोडकर सर,
नमस्कार, नमस्कार.
आपलं आमच्या मराठवाडा लाईव्ह न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे सर. अ, तोडकर सर, की सध्या शेतकरी संभ्रमात आहे की नेमकं आता किती दिवस उघाड आहे आणि किती दिवसानंतर पाऊस सुरू होईल, ह्या बाबतीत एक आमच्या मराठवाड्याच्या शेतकऱ्यासाठी सर थोडी माहिती द्यावी.
नक्कीच, नक्कीच. हं. नक्कीच. अ, आता ही जी काही उघाड पडली आहे दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र अनेक भागांमध्ये, फक्त खानदेशच्या जळगाव उत्तर भागामध्ये, नंदुरबारमध्ये दोन तीन दिवस हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अतिवाऱ्यामुळे पडत राहील आणि पुन्हा आपल्या भागामध्ये अवघ्या पाच दिवसामध्ये म्हणजे श्री गणेशोत्सव काळामध्ये हा पाऊस आगमन करणार आहे.
हां सर. हां सर. हां सर.
त्यामुळे ही जी काही चार पाच दिवसाची संधी मिळते, ह्या संधीचं सोनं करा आणि ह्या काळातसुद्धा थोडंफार स्थानिक वातावरणाचे फटकारे फुटकारे हे येत राहतील, जास्त व्याप्ती याची नाही आहे.
बरं सर, बरं बरं सर, परतीच्या पावसानंतर हा तर परतीचा पाऊस सुद्धा नाही सर?
हं. नाही नाही, हा परतीचा पाऊस नाही, हा जो आहे हा मोसमीच पाऊस आहे. पण जो मागे पाऊस पडला, धुमाकूळ घातला आहे मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये अनेक ठिकाणी, तर हा पाऊस कमी दाबाचा क्षेत्र जे बंगालच्या उपसागरामध्ये डेव्हलप झालं होतं, त्यामुळे हा प्रभाव पडला आणि ते आता उत्तरेकडे सरकून गेले, म्हणजे एम पी, झारखंड, गुजरात या भागाकडे ते सरकले.
हां सर. हां सर.
आणि पुन्हा एकदा काय होणार आहे की गणेश उत्सवामध्ये परत एक लो प्रेशरचाच प्रभाव पडणार आहे बंगालच्या उपसागरातल्या.
बर बर बर.
त्यामुळे ह्या काळामधला पाऊससुद्धा लागोपाठ लागोपाठ दोन चार दिवस मराठवाड्यामध्ये ह्या भागांमध्ये चांगला बरसणार आहे. त्यामुळे आता भरपूर पहिला पाऊस झाला आहे, त्यामुळे आपल्याला जे काही उपाययोजना करता येईल ह्या चार पाच दिवसामध्ये, जसं की सण वार असताना सुद्धा आपल्याला ती उपाययोजना करणं गरजेचं पडणार आहे.
हां सर. बरं सर, पुढे बी येणारा पाऊसही असा पाठीमागच्यासारखा असा अ, हानिकारक राहील का का नॉर्मल पडेल, ती एक थोडी दोन शब्द त्याच्याबद्दल.
हं. नक्कीच. काय आहे, आता पाहायचं झालं शेतकऱ्यांना धास्ती वाढायला लागली, कारण की बऱ्याच ठिकाणी नदी नाले ओसंडून वाहिलेत, काही ठिकाणी पशु वाहून गेलेत, काही ठिकाणी गावामध्ये पण बऱ्याचशा शेतकऱ्यांचा बळी याच्यामध्ये गेलेला आहे.
हां, जास्त.
तर ही धास्ती साहजिकच आहे, पण याच्यामध्ये एवढं घाबरण्यासारखं सध्या तरी मॉडेलनुसार चित्र दिसत नाहीये. तशी पूर्वकल्पना असली तर आपल्या न्यूजच्या मार्फत नक्कीच तुम्हाला दोन चार दिवस अगोदरच देण्याचा प्रयत्न करेल, पण सध्या तरी अलर्ट मोठ्या पद्धतीने आपल्या प्रयोगशाळेअंतर्गत दिलेला नाहीये.
हां सर. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद सर, धन्यवाद.
नक्की, धन्यवाद.
आपल्या या अंदाजानुसार शेतकऱ्याला भरपूर मदत होती सर शेताचं कामाचे नियोजन करण्यासाठी.
हं, हं.
ठीक आहे सर, धन्यवाद सर.
चालेल दादा, धन्यवाद.